अशाच ताज्या व महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या शेतकरी वार्ता न्यूज एम एच ट्वेंटी चॅनलला लाईक, सबस्क्राईब व शेअर करा.
माननीय शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांच्या आशीर्वादानं, माननीय आमचे मुख्य नेते शिवसेनेचे एकनाथजी शिंदे साहेब यांच्या आशीर्वादानं आज ह्या प्रभाग क्रमांक दहा मध्ये मी ह्या ठिकाणी शिवसेनेच्या वतीनं निवडणूक लढत आहे. आज ह्या भागामध्ये मी गेल्या वीस वर्षापासून ह्या भागामध्ये काम करतो. मी माझा माझ्यापाशी माझा इतिहास आहे. आज मी प्रत्येक घराघरात जात होतो तेव्हा त्यावेळेस मला नागरिक म्हणतात, आम्हाला अनिल जयस्वाल सारखा आम्हाला नगरसेवक पाहिजे. त्याचं कारण हे, माझ्या वार्डामध्ये दोन हजार पाच ला जेव्हा मी कामाची सुरुवात केली त्यावेळेस एक दिवस आड पाणी येत होतं, तरी सुद्धा मी विहिरीहून पाईपलाईन केली. प्रत्येक चौका चौकामध्ये दहा दहा हजार लिटरच्या टाक्या बनवल्या पाण्याच्या. चोवीस घंटे पाणी, विहिरीचं पाणी माझ्या वार्डामध्ये. ज्या ठिकाणी लहान मुलाला खेळायला गार्डन आहे, गार्डन पाहिजे होतं, ते गार्डन तयार केलं. ज्या ठिकाणी छोट्या छोट्या नागरिकांच्या लग्न, छोटे छोटे साखरपुडे असे ते कार्यक्रम, छोटे छोटे बड्डे, याच्यासाठी मी सहा सभागृह बनवले, सहा मंदिर बनवले, दोन बौद्धविहार बनवले मी ह्या माझ्या वार्डामध्ये. माझ्या ह्या वार्डामध्ये माझं मतदान नाही, माझा घर नाही, माझा समाज नाही, पण माझा देव, माझा आराध्य दैवत, माझे मतदार, माझे नागरिक हे माझ्या यांच्यामुळे मी नगरसेवक बनलेलो आहे. मी झोपतो बी तर माझ्या सगळ्या नागरिकाचं स्मरण करून झोपतो आणि उठतो बी तर मी माझ्या वार्डाचा विचार करून झोपेतून उठतो तर मी काय करायला पाहिजे. वार्डामध्ये अनेक विकास काम केले मी. आज तुम्हाला सांगतो, मी जे काम केलं त्या कामाच्या आधारे मी वार्डामध्ये प्रचार करू लागलो. प्रचार करत असताना नागरिक मला तोंडामध्ये माझ्या साखर टाकतात, जयस्वाल साहेब, शिंदे साहेबांचे जे काम आहे, असं मी माझ्या जीवनामध्ये मला जसं कळतं तेव्हापासून महाराष्ट्रामध्ये जे कोणी मुख्यमंत्री झाला असेल तर ते एकनाथजी शिंदे साहेब. आणि मी उभं, मला बत्तीस वर्ष झाले शिवसेनेमध्ये. ज्यावेळेस मला शिंदे साहेबांचं काम इतकं आवडलं तर मी ह्या भागामधले आम्ही दहा नगरसेवक शिंदे शिवसे आपले बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेमध्ये मी प्रवेश केला. मला शिंदे साहेबांचं खूप एवढं काम आवडलं, मी आजपर्यंत असे मुख्यमंत्री पाहिलं नाही. म्हणून मी आज ह्या भागामध्ये ज्या गतीने मी काम केलं आजपर्यंत त्याच्यापेक्षा दुप्पट गतीने मी तिथे काम करणार आहे. मी जनतेला सगळं समजून सांगतो. हे माझं हे हे माझे काम, विकास काम केलेले हे माझे पॉम्पलेट आहे. बोलायचं एक, करायचं एक, मला बिलकुल जमत नाही. होत असलं काम तर मी इमिजिएट इमिजिएट काम करतो मी. आणि माझी एवढीच विनंती नागरिकांना, तर माझ्या कामाची मला पावती मिळाली पाहिजे. माझ्या दहा नंबर प्रभागामध्ये चार जण उभे होते आम्ही, त्याच्यामध्ये आज आम्ही तिघे जण त्या ठिकाणी पॅनलमध्ये आहेत. त्या ठिकाणी त्या पॅनलमध्ये जनतेनं आम्हाला धनुष्यबाणावरती आम्हाला आशीर्वाद द्यावं एवढीच मी या ठिकाणी विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. मला बरं का, एक मिनिट, दोन मिनिट.